धुक्यामध्ये लपलेला हा जो डोंगर दिसतोय मित्रांनो, तोच आहे श्री टिकळेश्वराचा डोंगर. याच ठिकाणी आत्ता आपल्याला जायचं आहे. मी आत्ता आहे साडवलीमध्ये. देवरुखमध्ये मित्रांनो गेलात की शिवाजी चौक या चौकातून डाव्या बाजूला वळायचं आहे आपल्याला. तिथून पुढे गेलात की एक मातृमंदिर चौक लागतो. या मातृमंदिर चौकातून सुद्धा डाव्या बाजूच्या रस्त्याला वळायचं आहे आपल्याला. आणि तिथून हा आटले सप्रे कॉलेजचा गेट आहे आणि या गेट समोरूनच एक रस्ता जातो, टिकळेश्वराचा रस्ता जायला बोर्ड लावलेला आहे तिथे, तिकडे आपल्याला जायचं आहे. देवरुख एस टी स्टँडपासून साधारणतः सात किलोमीटरचं अंतर आहे. हे रस्ता जा डांबरी रस्ता आहे, पण जुना रस्ता आहे, त्यामुळे खराब झालेला रस्ता आहे. काही ठिकाणी उकरलेला रस्ता आहे, मातीचा रस्ता आहे, चिखल वगैरे असतो पावसातून. तर गाडी चालवताना किंवा बाईकवरून जर आलात तर नक्की काळजी घ्या. थोडासा रस्ता स्लिपरी वगैरे झालेला आहे, निसरडा रस्ता आहे. समोरच हा जो डोंगर दिसतोय तोच आहे टिकळेश्वराचा डोंगर. आत्ता धुकं नाही आहे इथे. हा पार्किंग एरिया आहे मित्रांनो. खाली बाईक आणि फोर व्हीलर लावण्यासाठी जागा आहे या ठिकाणी आणि समोरूनच पायऱ्या केलेल्या आहेत वरती जाण्यासाठी. तर मित्रांनो नमस्कार, Kokan Vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो मी आत्ता आलेलो आहे टिकळेश्वरला. तर टिकळेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. सोमवार आहे आज, श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवार निमित्त आलेलो आहे मी. आत्ता दाखवतो तुम्हाला टिकळेश्वर मंदिराचं जे सौंदर्य आहे. या अशा पायऱ्या केलेल्या आहेत मित्रांनो, पायऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत. आता आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो कॉलेजमध्ये असताना त्यावेळेस या पायऱ्या नव्हत्या. जर तुम्हाला चालण्याची सवय नसेल तर थोडीशी दमछाक होते या पायऱ्यांवरती, कारण खूप उभ्या पायऱ्या आहेत. बघताय दोन्ही बाजूनं जंगल झालेलं आहे आत्ता, पण सावलीसुद्धा असते. उन्हातून जरी तुम्ही आलात तरी सावली असते या ठिकाणी. काही आवश्यक त्या ठिकाणी रेलिंगसुद्धा बांधलेले आहेत. वरच्या डोंगरावर आत्ता आम्ही पोचलेलो आहोत आणि इथून नजारा बघताय, देवरुख परिसराचा हा नजारा आहे. धुकंसुद्धा लागलेला आहे, पाऊससुद्धा येतोय मध्ये मध्ये. श्रावण सोमवार असल्यानिमित्त लोकांची वर्दळ आहे खूप बऱ्यापैकी.
श्री क्षेत्र टिकळेश्वर मंदिर असा हा बोर्ड लागलेला आहे आणि इथे आल्यावरती आपल्या लक्षात येतं की हे जे मंदिर आहे हे तीन डोंगर एकत्र आल्यावरती जो एक नवीन टेकडी बनते तीन डोंगरांची मिळून, त्या त्या डोंगराच्या टोकावरती हे मंदिर आहे. हरपुडे, तळवडे आणि बेलारी या तीन गावांच्या सीमेवरती हे मंदिर आहे. हे थोडा उंच भाग आहे चढाईसाठी. रेलिंगसुद्धा बांधण्यात आलेले आहेत या ठिकाणी. सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगांमध्ये डोंगराच्या एकदम उंच टेकडीवरती वसलेलं हे टिकळेश्वराचं मंदिर बघताय तुम्ही. या जुन्या ठिकाणी काही पायऱ्या केलेल्या आहेत काही ठिकाणी मातीच्या खोदून. या ठिकाणी पायऱ्यांचं बांधकाम सुरू आहे आत्ता असं दिसतंय. धुक्याची चादर बघताय तुम्ही, सारखी येते जाते. धुकं हे धुकं आणि वारा हे या ठिकाणी भरपूर बघायला मिळतं. डोंगराच्या थोडं वरती आलात मित्रांनो, ज्या ठिकाणी मंदिर दिसतं ज्या ठिकाणावरून तिथे आलात की दोन रस्ते बघायला मिळतात आपल्याला. एका डाव्या साईडला जर तुम्ही आलात तर डाव्या साईडला एक छोटंसं तळं दिसतं आपल्याला आणि एक शेड आहे. त्या शेडच्या आतमध्येच तळं आहे एक छोटं भुयारामध्ये. तर त्या ठिकाणी आत्ता आपण चाललोय, बघूया. या ठिकाणी बघताय हे मंदिर आहे, छोटी शेड उभारलेली आणि आतमध्ये एक भुयार आहे. या भुयारामध्ये मित्रांनो पाणी दिसतंय आणि हे पाणी बारमाही पाणी असतं. शंकराची पिंडी सुद्धा आहे, छोटीशी नंदी आहे आणि दुर्गा देवीचं हे मंदिर आहे. तुम्ही मेमध्ये जरी आलात या ठिकाणी तरी आतमध्ये पाणी एवढंच असतं आणि स्वच्छ पाणी आहे, पिण्यायोग्य पाणी आहे. आतमध्ये बेडूक वगैरे सुद्धा आहेत, म्हणजे पाणी स्वच्छ आहे आणि पिण्यायोग्य आहे. धुक्याची चादर बघताय मित्रांनो, पूर्णपणे धुकं पसरतंय या ठिकाणी. गवतावरती बघा दवबिंदू साचलेले दिसत आहेत आणि धुकं सुद्धा आहे खूप प्रमाणात. असं दृश्य क्वचितच बघायला मिळतं आपल्याला. या ठिकाणी बघा जे मंदिरामध्ये लोक येत आहेत ते सुद्धा धुक्यामधून दिसत नाही आहेत आपल्याला. मित्रांनो, मंदिराच्या जवळ आत्ता आपण आलेलो आहोत आणि काहीच पायऱ्या राहिल्यात आणि आपण मंदिरात प्रवेश करू आत्ता. तर चला तर बघूया मंदिर टिकळेश्वराचं.
सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगांमध्ये वसलेलं हे श्री क्षेत्र टिकळेश्वर, टिकळेश्वराचं हे मंदिर बघताय तुम्ही. या ठिकाणी आल्यावरतीचं जे वातावरण आहे खूप प्रसन्न वातावरण आहे इथलं आणि खूप शांत वातावरण आहे. पावसाला सुद्धा खूप जोर आलेला आहे आणि धुक्याची चादर सुद्धा खूप पसरलेली आहे या ठिकाणी. मंदिरामध्ये गर्दी आहे श्रावण सोमवार निमित्त. ओम स्वामी विद्यानंदगिरी आणि ओम स्वामी उदयानंदगिरी अशा दोन संत पुरुषांच्या या ठिकाणी समाधी पाहायला मिळतात आपल्याला. आणि बाजूलाच श्री क्षेत्र टिकळेश्वराची शिवलिंग आहे, जो समोर नजरेला दिसतो एवढाच परिसर आहे हा टिकळेश्वर मंदिराचा. या ठिकाणी काही सूचना लावलेल्या आहेत नियमांचे पालन करण्याबद्दल. आणि या बघताय तुम्ही, या दोन समाधी आहेत, स्वामी विद्यानंदगिरी आणि स्वामी उदयानंदगिरी अशा दोन महान संत लोकांच्या या ठिकाणी समाधी पाहतोय आपण. बाजूलाच श्री क्षेत्र टिकळेश्वराचं मंदिरच आहे. सर्वप्रथम आपण पाहून घेऊया आजूबाजूचा परिसर. या ठिकाणी मित्रांनो हा जी पत्र्याची शेड दिसते ही पत्र्याची शेड मंदिराच्या थोडी खालच्या बाजूला आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही कधी वस्तीला आलातच तर या ठिकाणी जेवणाची वगैरे तुम्ही जेवण वगैरे बनवू शकता अशी सोय या ठिकाणी केलेली आहे. आजूबाजूचा परिसर बघताय, या ठिकाणावरून देवरुख परिसरात देवरुखच्या आजूबाजूचा जो संपूर्ण परिसर आहे तो संपूर्ण परिसर पाहायला मिळतो आपल्याला. खूप उंचच उंच डोंगर, सह्याद्रीचे पर्वतरांगांमध्ये वसलेलं हे टिकळेश्वर मंदिर बघतोय आता आपण मित्रांनो. देवरुखपासून सात किलोमीटर अंतरावरती असलेलं हे टिकळेश्वराचं मंदिर. या ठिकाणी ही जी पायवाट दिसते मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा एक खाली तळा आहे, या ठिकाणी सुद्धा जाता येतं. आता पावसामुळे रस्ता निसरडा असल्यामुळे आता मी तिथे जात नाहीये, पण त्या ठिकाणी जाण्यासाठी थोडी अवघड वाट आहे. रेलिंगसुद्धा आहेत काही ठिकाणी, पण वाट थोडी अवघड असल्यामुळे मी आता तिथे जात नाहीये. नंतर जर हा व्हिडिओ जर मी बनवला तर नक्कीच पुन्हा तुम्हाला कधीतरी या व्हिडिओमधून दाखवेन. मंदिराच्या गाभाऱ्यासमोरच हे छोटेखानी श्री नंदीचं मंदिर आहे आणि समोरच बघताय तुम्ही शिवलिंग आहे. आतमध्ये स्वामी उदयानंदगिरी, विद्यानंदगिरी यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. श्री गणेशाची मूर्ती, श्री दत्ताची मूर्ती आणि श्री हनुमंताची मूर्ती आणि शिवलिंग आहे आतमध्ये. श्रावण सोमवार निमित्त या ठिकाणी खूप भाविक भेट देतात, त्यामुळे सध्या मंदिरामध्ये खूप लोकांची गर्दी दिसते.
जर तुम्ही एरवी कधी या मंदिरात आलात तर नक्कीच तुम्हाला इथे जी शांतता हवी असते माणसाच्या मनाला, ती शांतता अनुभवता येईल. या ठिकाणी जी गुरुभक्तीची कथा आहे ती या ठिकाणी एक पोस्टर लावण्यात आलेलं आहे. त्याचं टेकडीच्या समोरच्या भागावरून मंदिराचं दृश्य असं पाहायला मिळतं. महाशिवरात्रीला दोन दिवस या मंदिरामध्ये खूप मोठा उत्सव साजरा केला जातो आणि त्यावेळी जर तुम्ही कधी आलात तर नक्कीच भेट द्या या मंदिराला. मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.